नमस्कार, मी यामिनी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे नवरात्र उत्सवात देवी सप्तशतीचे पाठ जे आपण करतो त्याबद्दल कोणकोणते नियम असतात आणि कोणत्या गोष्टींची जास्त काळजी घेतली पाहिजे, कोणत्या चुका आपण टाळल्या गेल्या पाहिजे, याविषयी मी थोडीशी माहिती देणार आहे. सगळेच नियम तर आपल्याला माहीत असतात, पण काही गोष्टी असतात त्या आपल्याला माहीत नसतात आणि जर नवीनच कोणी सुरुवात करणार असेल पाठ करण्यासाठी त्यांना पण काही गोष्टी माहिती नसतात. तर आपल्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारे देवीची सेवा व्हावी आपल्या हाताने, हीच सगळ्यांची इच्छा असते. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला थोडीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यानंतर नियम व अटींविषयी तर बोलणारच आहेत. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय पुराणातील आहे. मार्कंडेय ऋषींनी या देवी महात्म्य संस्कृतीमध्ये 700 श्लोकात सांगितले आहे. 700 श्लोक असल्याने या ग्रंथाचे नाव सप्तशती असे आहे. उपासना पद्धतीमध्ये याचे पठण करणे, निवारण मंत्र जप व हवन या गोष्टी मुख्य आहेत. या ग्रंथाचे एकंदर 13 अध्याय आहेत. त्या अध्यायात श्रीदेवीचे महात्म्य 3 अवतारांचे संक्षिप्त वर्णन आहे. पहिल्या अध्यायात महाकाली अवतार, 2, 3 व 4 या अध्यायात महालक्ष्मी आणि 5 ते 9 अध्यायांगत महासरस्वती या 3 अवतारांच्या युद्धाची व त्यांची संहार केलेल्या राक्षसांचे वर्णन आपल्या या सप्तशती पाठामध्ये केलेले आहे. आपण पाठ करताना देवी अवतारांची उत्पत्ती व त्याचे कार्य एवढीच माहिती वाचतो, म्हणजेच देवीचे अर्धचरित्र वाचतो. म्हणून पाठाच्या अंती दिव्य पराद्य क्षमापायन स्तोत्र म्हणण्याचा प्रघात आहे. काही उपासक आपल्याकडून काही चुका होतील म्हणून पाठ करण्यास घाबरतात. वरील स्तोत्र म्हटल्याने पाठ करताना काही चुका झाल्यास देवी आपल्याला क्षमा करते. श्री दुर्गादेवीची उपासना म्हणजे सप्तशती पाठ करणे ही उपास्य देवतेला व उपासकाला म्हणजे देवीला व भक्तांना आवडणारी अशी व भक्ताला सर्व संकटातून मुक्त करणारी, अभिष्ट इच्छित गोष्टीची प्राप्ती करून देणारी अशी उपासना आहे. अर्थातच हे सप्तशतीचे पाठ करताना काही नियम अवश्य तंत्रे सांभाळावी लागतात. तसे केल्यास अपेक्षित फळ लवकर मिळते असा उपासकांचा अनुभव आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण 9 दिवस पण करू शकतो किंवा एका दिवसात पण करू शकतो. त्यानुसार तुम्ही ते करू शकता आहेत. हे पाठ केल्याने खूप सारे फायदे आपल्या जीवनात आपल्याला बघायला मिळतात. पाठ केल्यामुळे आरोग्य, पुत्रप्राप्ती, संतती, धन, ऐश्वर, सुख, समृद्धी, सर्व संकटांचे निवारण होते. भूतबाधा व करणी यापासून मुक्तता होते. रोगापासून पण सुटका होऊन सदृढ आरोग्य लाभते. पारमार्थिक गुरुकृपा, सद्गुरुप्राप्ती, जीवनात शांती आणि मोक्ष अशा अनेक प्रकारचे आपल्याला लाभ होतात.
सप्तशती पाठाचे महत्त्व, फलश्रुती स्वतः देवीने 12व्या अध्यायात सांगितले आहे. खरं तर हा संपूर्ण 12वा अध्याय हा स्वतः देवीने सांगितलेला असून बहुतांश या फलश्रुती आहे. आता देवीची पूजा करताना देवीला प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी जर करायच्या असतील तर ह्याप्रमाणे आपण करू शकतो. त्यात लाल फुलांचा आपण अर्पण करू शकतो. रोज नवरात्रीत दुर्गा देवीला लाल जास्वंद, लाल गुलाब अर्पण करून धनधान्य व सौभाग्य मिळते असे म्हटले जाते. तर लाल फुलांचा आपण त्यात उपयोग करू शकतो चांगल्या प्रकारेच. त्यानंतर लाल वस्त्र चढवणे म्हणजेच देवीला लाल वस्त्र अर्पण करायचं आहे. देवीचे त्यात जीवनात अडचणी दूर आपल्या जीवनात अडचणी दूर करण्यामध्ये देवी आपल्याला मदत करत असते. तसेच देवीला नारळ जरूर अर्पण करा. आणि असं पण आपण दर शुक्रवारी देवीला समोर नारळ ठेवून प्रार्थना केली तर कौटुंबिक सुख शांती नक्कीच मिळते. आणि नवरात्रीत पण देवीला नारळ अर्पण करायला विसरू नका. कन्यापूजन पण आवर्जून करावे. अष्टमी आणि नवमीला लहान कन्यांना भोजन द्या आणि देवीचा आशीर्वाद मिळून घरात सुख, शांती, समृद्धी, सौख्य वाढेल अशा पद्धतीने प्रार्थना करा, म्हणजे नक्कीच आपल्याला कन्यापूजनाचा लाभ भेटेल. आणि आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजे या देवी सप्तशतीचे पाठ करताना. देवीचे पाठ करताना चुकीचे उच्चार टाळा, व्यवस्थित वाचन करा. पाठाच्या वेळेस सात्विक आणि शुद्ध राहण्याचा प्रयत्न करावा. तसेच देवासमोर शांत आणि शुद्ध वातावरणात बसा. लसूण, कांदा ह्या गोष्टी अन्नातून वर्ज्य करा. नकारात्मक विचार सोडून द्या, वाईट बोलणे सोडा. शक्य असल्यास लाल रंगाचे वस्त्र परिधान करा किंवा आपण नेहमी नवरात्रीमध्ये दर दिवसाप्रमाणे 9 रंगाच्या साड्या परिधान करत असतो, त्या पण परिधान केल्या तरीही नक्कीच चालेल. पण देवीला जे आपण वस्त्र परिधान करतो ते लाल रंगाचे असल्यास खूप सुंदर असते आणि त्यातून फळ पण खूप चांगले भेटत असते. शुद्धता आणि सात्विकता म्हणजे काय, तर देवीच्या पाठाच्या दरम्यान आपले मन शुद्ध ठेवा. लसूण आणि कांदा यासारख्या तामसिक पदार्थ टाळा. आहारही सात्विक ठेवा. उपवास असला तर खूप छान, पण उपवास जर नसला तरीही आहार हा आपण सात्विकच घेतला पाहिजे. कांदा लसूण हा टाळला पाहिजे. देवीचे पाठ करताना मन एकाग्र ठेवून, नकारात्मक विचारांना दूर ठेवून कोणत्याही प्रकारची निंदा किंवा वाईट बोलू नका. देवीच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा आणि लाल फुले देवीला नक्की अर्पण करा.
आणि त्यानंतर मंत्राचा जप करण्यासाठी लाल चंदन किंवा रुद्राक्षाच्या माळेचा वापर तुम्ही करू शकता. आणि पाठ पूर्ण झाल्यावर शक्य असेल तेवढे यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. पद्धतीने या काहीशा नियम व अटी होत्या ज्या तुम्हाला फायद्याच्या ठरतील अशी मी आशा करते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार. नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत पण शेअर करा. धन्यवाद.